मंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये नारपार गिरणा प्रकल्पाला अंतिम मान्यता मिळाली आहे आणि येत्या एक वर्षात या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. जळगाव जिल्ह्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असून या प्रकल्पाची संकल्पना मांडणारे ॲडव्होकेट विश्वासराव भोसले सर आपल्यासोबत आहेत आणि या संपूर्ण प्रकल्पाची ते आपल्यासोबत माहिती देणार आहेत. सर, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विश्वासराव राघव भोसले, मुक्काम पोस्ट पिंपरखेड, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
सर, गिरणा नारपार प्रकल्पाला राज्य विधिमंडळात मान्यता मिळालेली आहे, तर हा प्रकल्प नेमका काय आहे तर याविषयी सांगा.
नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात गिरणा नदीचा उगम आहे आणि पेठ आणि सुरगाणा तालुक्यात डोंगराच्या पलीकडं नार, पार, अंबिका, तान, दमनगंगा अशा अनेक मोठ्या मोठ्या नद्यांचा उगम त्या परिसरात आहे आणि त्या ठिकाणी जवळपास प्रत्येक वर्षी 700 ते प्रत्येक वर्षी 3,000 ते 3,500 मिलीमीटर पाऊस हा होत असतो. म्हणजे जवळपास 140 ते 160 TMC ही जलसंपत्ती वापी बलसाड मार्गे दमनगंगा नदीद्वारे ती समुद्रात वाहून जाते, वाया जाते. आणि विरोध पुन्हा जळगाव जिल्ह्याकडे जी डोंगराच्या पलीकडे सुरगाणा तालुक्यातल्या डोंगराच्या अलीकडे जी एक नदी आपलं गिरणा नदीचा उगम आहे, त्या नदीवर अर्धा नाशिक जिल्हा आणि अर्धा जळगाव जिल्हा म्हणजे जवळपास 17 तालुके हे गिरणाच्या पात्राखाली येत असतात. गिरणा नदीचा हा जो परिसर आहे हा दुर्लक्षित आहे, दुर्भिक्षित आहे. पाण्याची प्रचंड तूट आहे आणि म्हणून गिरणा आणि नारपार या नद्या एकमेकाला जोडल्या जाव्यात म्हणून या खानदेशचे लोकनेते कैलासवासी भाऊसाहेब हिरे यांनी ही संकल्पना मांडली की नारपार गिरणा नदी जोड योजना हा प्रकल्प राबवला जावा आणि त्या माध्यमातून जळगाव जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याचा जो गिरणा पट्टा आहे, जो गिरणा भाग आहे तो समृद्ध करावा अशी भाऊसाहेबांची कल्पना होती. आणि त्या कल्पनेच्या माध्यमातूनच अनेक राजकीय नेत्यांनी, मग आदरणीय माजी मंत्री प्रशांतदादा हिरे असतील, यांनी अनेक वेळेस पाणी परिषदा घेऊन ह्या नारपार गिरणा नदी जोड योजनेला चांगल्या पद्धतीनं गती देण्याचा प्रयत्न केला. अनेक खानदेशच्या अनेक महान म्हणजे अनेक महनीय व्यक्तिमत्वांनी या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण गेल्या 40 वर्षापासून जनतेची मागणी असलेला हा प्रकल्प हा फिजिबल प्रकल्प आहे, 11% रिटर्न देणारा प्रकल्प आहे. हा प्रकल्प 40 वर्षापासून दुर्लक्षित राहिला. याला काही प्रमाणामध्ये आमचे राजकीय नेते मंडळांची इच्छाशक्ती ही जबाबदार आहे. खरं तर नारपार गिरणा नदी जोड योजना जर राबवली गेली तर जळगाव जिल्ह्यातील 7 तालुके म्हणजे चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अंमळनेर या 7 तालुक्यांचा शेती सिंचनाचा प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि उद्योगासाठी लागणारा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. कारण
सर, यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की गेल्या 20-25 वर्षापासून तुम्ही या प्रकल्पासाठी पाठपुरावा करताय, तर हा 20-25 वर्षांचा जो काही प्रवास होता तो नेमका कशा पद्धतीने राहिला आणि तुम्ही कशा पद्धतीने सरकारपर्यंत तुमची जी भूमिका होती ती मांडण्यात तुम्ही यशस्वी ठरला?
नारपार गिरणा नदीजोड योजना राबवली जावी ही गेल्या जनतेची 40 वर्षापासूनची इच्छा होती, पण त्या प्रकल्पाला गती देण्यासाठी कोणीही सामाजिक व्यक्तिमत्व पुढे येत नव्हतं. मी नारपार गिरणा नदी खोऱ्यांचा अभ्यास केला. प्रत्यक्ष जागेवर नारपार खोऱ्यांमध्ये जाऊन आम्ही वेळोवेळी पाहणी केली. आम्हाला असं जाणवलं की तिकडे प्रचंड जलसंपत्ती वाहून वाया जाते आणि इकडे गिरणा खोऱ्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. जर हा प्रकल्प अत्यंत फिजिबल प्रकल्प जर राबवला गेला तर हा परिसर कायमस्वरूपी पाण्याखाली येऊन जाणार आहे. म्हणून या प्रश्नी अभ्यास करून आम्ही गेल्या 25 वर्षापासून सातत्याने राज्य स्तरावर असेल, राज्य सरकारच्या पातळीवर असेल, केंद्र सरकारच्या पातळीवर असेल, राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून, राष्ट्रपती महोदयांच्या माध्यमातून या प्रश्नाला न्याय, या प्रश्नाची सातत्याने मागणी लावून धरली आणि न्याय मागण्याचा प्रयत्न केला. पण गेल्या 4 दिवसापूर्वी या प्रश्नासाठी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेच्या पटलावर या कामकाजाच्या संदर्भात माहिती दिली आणि या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न, गती देण्याचा प्रयत्न, या प्रश्नाला हिरवा कंदील देण्याचा प्रयत्न केला की नारपार गिरणा नदीजोड योजना राबवण्याच्यासाठी 7,000 कोटीचा DPR हा तयार झालेला आहे. MWRR SITCची मान्यता मिळालेली आहे आणि MWRRची मान्यता घेऊन 15 दिवसाच्या आत हा प्रकल्प राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीपुढे ठेवून त्याला अंतिम मान्यता देण्याचा मनोदय त्यांनी विधान परिषदेमध्ये व्यक्त केला. आणि आज आम्हाला शेतकऱ्यांना, गिरणा खोऱ्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आनंद झालेला आहे की खऱ्या अर्थानं नारपार गिरणा प्रकल्प हा कार्यान्वित होण्यासाठी आता खूप कमी कालावधी लागणार आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जळगाव जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा प्रकल्प असणार आहे. तर जळगाव जिल्ह्याला नारपार गिरणा प्रकल्पाचे नेमके काय काय फायदे होणार आहेत याबद्दल सांगा.
नारपार गिरणा नदीजोड योजना जर राबवली गेली तर जवळपास 11 TMC म्हणजे 10.76 TMC पाणी नारपार खोऱ्यातलं उपलब्ध होणार आहे. खरं तर गिरणा डॅम हा नांदगाव तालुक्यात मालेगाव जवळ असल्यामुळं तो डॅमची कॅपॅसिटी 22 TMCच्या जवळपास आहे. 22 TMC मध्ये 11 TMC पाणी जवळपास जर नारपार खोऱ्यातलं उपलब्ध झालं तर 50% पाणी उपलब्ध होणार आणि 50% डॅम हा देवाच्या पाण्याने भरणार असल्यामुळं 100% गिरणा डॅम भरला जाणार आहे. म्हणून हा जो नाशिक जिल्ह्यातले 7 तालुके आणि जळगाव जिल्ह्यातले 7 तालुके म्हणजे शेती सिंचनामध्ये कायमस्वरूपी शेती सिंचनाचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटून हा परिसर हा सर्व जळगाव जिल्हा जळगाव जिल्ह्यातला गिरणा परिसर सुजलाम सुफलाम होणार आहे.
या प्रकल्पाला प्रत्यक्षामध्ये एक वर्षाच्या आत कामाला त्याची सुरुवात होणार आहे. या एक वर्षामध्ये काय काय या प्रकल्पासमोरचे आव्हान आहे जेणेकरून हे प्रकल्प लवकरात लवकर सुरू होईल आणि ती आव्हानं नेमकी कोणती?
नारपार गिरणा नदी जोड योजनेचा प्रकल्प सविस्तर प्रकल्प अहवाल तयार होऊन त्याला SIDCची मान्यता मिळालेली आहे. आता MWRRNकडे हा प्रश्न या एका परवानगीसाठी हा प्रश्न पाठवण्यात राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवण्यात आलेला आहे. MWRRNची परवानगी मिळाल्याच्या नंतर माझी जळगाव जिल्ह्यातले व नाशिक जिल्ह्यातली गिरणा खोऱ्यातील तमाम लोकप्रतिनिधींना, खासदार आमदार साहेब असतील, मंत्री महोदय साहेब असतील, यांनी तातडीने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा प्रश्न कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्यात यावा आणि याला जवळपास 7,000 कोटीचा जो DPR तयार झालेला आहे त्या आवश्यक निधीला मान्यता द्यावी आणि तातडीनं टेंडरिंग प्रोसिजर या विषयी राबवून या प्रश्नाला कार्यान्वित करावं, या प्रश्नाला गती द्यावा आणि जळगाव जिल्ह्यातला खानदेशचा भाग हा सुजलाम सुफलाम करावा अशी माझी नम्र अपेक्षा आपल्या स्थानिक लोकप्रतिनिधींकडून आहे.
तर आपण पाहिलं की ॲडव्होकेट विश्वासराव भोसले यांनी नारपार गिरणा प्रकल्पाविषयी सविस्तरपणे अशी माहिती दिली आहे. कॅमेरामॅन इसा तडवीसह चंद्रकांत दुसाने, Suvarna Khandesh live news, Bhadgaon.